लोकसभा आणि राज्यसभेत आज कामकाजाच्या विषयपत्रिकेत असलेली विधेयकं संमत करून घेण्यासाठी सरकार प्रयत्न करणार. अमेरिकेनं भारतावर 25% प्रतिआयात शुल्क लादल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्यासाठी भारत शक्य ती सर्व पावलं उचलणार, वाणिज्यमंत्री पियुष गोयल यांचं संसदेत निवेदन. जागतिक विकासात भारताचं 16% योगदान. UAE, UK, ऑस्ट्रेलियाप्रमाणेच इतर देशांसोबत द्विपक्षीय व्यापार करारांसाठी भारत वचनबद्ध, पियुष गोयल. NCDC म्हणजेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाला अनुदान सहाय्य देणाऱ्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. खुल्या बाजारातून 20,000 कोटी रुपये उभारणार. 6 राज्यांमधील 4 बहुरेल्वे मार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता. छत्रपती संभाजीनगर परभणी दुहेरीकरण आणि इटारसी नागपूर चौथी मार्गिका प्रकल्पाचा समावेश. आजपासून आर्थिक व्यवहारांच्या नियमात विविध बदल होणार. UPI EMI पासून LPG अनुदानासंदर्भात महत्त्वाचे बदल. सर्व्हरवरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न. कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्राद्वारे केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना हस्तक्षेपाची विनंती. राज्यातील आदिवासी बहुल 8 जिल्ह्यांमध्ये सुधारित आरक्षण लागू. SEBC प्रवर्गाला 10% आरक्षण. महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीनं घेतला निर्णय. राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाचा खातेबदल. दत्तात्रय भरणे यांच्याकडे कृषी मंत्रालयाचा पदभार, तर माणिकराव कोकाटे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयासह अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ विभागाची जबाबदारी. लोकमान्य टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात विविध मान्यवरांकडून अभिवादन. आणि भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची घसरगुंडी. करुण नायरच्या नाबाद अर्धशतकामुळे दिवसअखेर भारताच्या 6 बाद 204 धावा.